हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? मस्त राहा, मजेत राहा आणि सर्व माझ्या गोड मैत्रिणींना आणि गोड भावांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. तर मला जायचं होते मार्केटमध्ये ना, तुम्ही बघू शकता सकाळपासून पाऊस लागलेला आहे. तर त्याच्यासाठी दोन वेळा तयारी केली मी. तर तुम्ही बघू शकतात. पण आता करणार काय, अपन तो उसको मना नहीं कर सकते ना, इसके लिए. तो देख सकते हैं आप सभी जन, तो कैसा बारिश लगा है. और उसके बाद फिर मैंने घर का साफ सफाई करना चालू किया कल. ये कल का वीडियो है, देख सकते हैं आप. तो पटापट पटापट मैं घर का जाला बिला सब निकाल रही हूँ, देख सकते हैं. म्हणजे पटापट मी सगळं घराचं जाळं बिळं सगळं काढून घेतलं, नीटनेटकं साफसफाई करून घेतली पटापट. आणि पावसाळा लागल्या कारणाने ना त्याला जाळं जुडं काही लागत नाही जास्त, म्हणजे एवढं नाही लागत. आपलं उन्हाळा नाही हिवाळा असतो तेवढं लागतं, तेवढं पावसाळ्यात काही लागत नाही. कारण बघू शकता तुम्ही. आणि माझ्यासोबत आहे ना आता इथे एक प्रकार घडला, तुम्ही बघू शकतात. तर मी असेच जाळं काढत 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 आली आणि असंच वरच्या वरती हे करत होती. तर त्या वायफायचं हे लावलेलं ना, तिथं होती छिपकली आणि माझं अचानकच लक्ष केलं, बघू शकता तुम्ही. हो, ती छिपकली बघून मी एवढी घाबरली ना की तुम्हाला काय सांगू, की माझी पुढे हिंमतच होत नव्हती. तुम्हाला दाखवते मी एकदम जवळ नेऊन, बघू शकतात किती छोटी आणि किती कोपऱ्यात येते, बघू शकतात किती छोटी ती आणि किती कोपऱ्यात येते, बघू शकता तुम्ही. आणि मी ती घाबरली ना की काय सांगणार तुम्हाला. आणि त्यानंतर मग मी म्हटलं की आता पुढे कसं करायचं, पण हिंमत करून कशी तरी मी पुढे परत माझी साफसफाई करायला सुरुवात केली, कारण टाईम खूप होत होता आणि मला संध्याकाळी परत मार्केटमधून येऊन देवपूजा करायची होती. तर मी काय केलं, मार्केटमध्ये जाण्याच्या आधी झाडं झुडं काढून घेतलं, बघू शकता तुम्ही. सगळं वगैरे करून घेतलं मी साफसफाई आणि पटापट झालं माझं, बघू शकता तुम्ही की पटापट झालं माझं, वेळ नाही लागला काहीच. आणि बघू शकतात मग माझं हॉल किचन बेडरूमचे सगळं झाल्याच्या नंतर मग मी देवांना घासायला सुरुवात केली. बघू शकता तुम्ही, दही घेतलं, दहीमध्ये साखर टाकली आणि मध टाकून मी त्याला चांगलं फेटलं. फेटण्याच्या नंतर मग मी काय केलं ना, एक लिंबू कापला आणि तुम्हाला दाखवते मी बघा, पाण्यामध्ये भिजत घातले ते देवनालीमध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी काय केलं, दोन व तीन भांडे लागलेत मला भरायला. पण आहे ना, बघू शकता तुम्ही, मी एक प्लेट घेतली, त्या एका प्लेटमध्ये ना हे चमच्याने टाकत गेली दही आणि लिंबूने खासत गेली त्यांना चांगल्या. पटापट झालं. मी देवीना खासून केलेली होती पहिलेच सकाळी मार्केटमध्ये जाण्याच्या आधी.
म्हणजे सगळं आल्यावर फक्त देवपूजा करायची संध्याकाळी. तर बघू शकता तुम्ही, ते देवनाणीमध्ये मी पाणीमध्ये टाकून ठेवलेले होते. आणि त्याच्यानंतर मग एका हे केलं, सफाई केलं, घासले, दुसऱ्या पाण्यामध्ये टाकत होते. बघू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता. आणि काही वेळ लागला नाही, 10 मिनटं तर लागले मला फक्त करायला, 10-15 मिनटं. पण पसारा बघा किती झाला. ते कुकरच्या भांड्यामध्ये पाणी, तकारीमध्ये पाणी, परत देवनाणीमध्ये पाणी, परत याचं याचं असं म्हणजे 4-5 भांडे भरले माझे, बघू शकतात. पण काय करणार आहे, महिन्यातून एक तर ते करावं लागतं आहे आपल्याला, तर नाईलाज असतो. आणि ते पाणी मी झाडांना टाकून आली. त्यानंतर मग मी वाटीने ते केबलीमधून पाणी घेत घेत एक एक देव मी धूत केले. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने देव धुवायचे, अशा पद्धतीने तुम्ही देव साफ करायचे. बघू शकता तुम्ही, बिलकुल हीच सेम पद्धत करायची आहे. आणि त्याच्या कुकरमध्ये पाणी ना ते पण झाडांना टाकून आले मी नंतर. तर बघू शकता ते पण पाणी मी झाडांना टाकून आली, कारण आपल्याकडे सोय आहे म्हणून. त्याच्याकडे सोय नसली तो काय करणार आहे. आणि बघू शकता तुम्ही, मी पटापट आवरून घेतलं सगळं. आणि या पाण्यामध्ये परत मला देव धुवायचे होते, तर मी काय केलं, ते देव आणि ना ते धामण परत घासून घेतलं मी चांगल्या अशा फैया पावडरने. आणि मी दाखवेल तुम्हाला पुढे. तर असं चांगलं घासून गेलं आहे सगळं. आणि बघा तुम्ही, परत मी पाण्यामध्ये देव धुत आहे, बघू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने मग काय केलं, नंतर देवपूजा केली. पहिले मार्केटमध्ये जाऊन आले, मार्केटमधून आल्यानंतरची देवपूजा आहे, पण व्हिडिओ मी तिथूनच टाकलेला. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी देवपूजा केली काल. तर माझी देवपूजा कशी आहे सांगा मला कमेंट्समध्ये. व मी मोगऱ्याचे गजरे आणलेले होते, ते अर्पण केले देवांना. फक्त काही देवांना फुलं भेटले, मला काही देवांना फुलं भेटले नाही. आणि आता मंगल कलश उद्याच्या दिवशी मंगळवारी मी यांना परत स्थापन करणार आहे. तर बघू शकतात किती सुंदर. आणि अन्नपूर्णा मातेची तो मैं आज आपको दिखाने वाली हूँ, मैं गई थी मार्केट, तो मार्केट से मैं क्या क्या लाई. तो सबसे पहले मैं दिखाती हूँ आपको मैं क्या क्या लाई हूँ. तो सबसे पहले मैं लाई हूँ आम, देख सकते हैं आप, आम लाई हूँ मैं. तो देख सकते हैं, ऐसा मैं 1 किलो आम लाई हूँ. तो देख सकते हैं आप, 1 किलो आम लाई हूँ मैं. तो ये 50 रुपये किलो का आम है. और हम लोगों ने म्हणजे अक्षय तृतीया होती त्या दिवशी आम्ही आंब्याचा रस खाल्लेला होता, तर तेव्हाचा आता घेतले आंबे आम्ही. तर आता आणलेला आहे आम्ही तो आंबा, तो देख सकते हैं आप. तो हम लोगों ने ना आम लाया. उसके बाद भगवान को ये अर्पण करने के लिए गजरा लाई. देखो, मोगरे का गजरा है. बाहर से नहीं लेते, खुशबू नहीं लेते, इसलिए मैं आपको खुशबू लेके नहीं बता सकती. ये देख सकते हैं आप. तो मैं तो उस प्रकार का मोगरा लाई हूँ. इसमें गुलाब है, देख सकते हैं आप, इसमें गुलाब है और इसमें खाली सादा मोगरा है, देख सकते हैं. तो ऐसा मतलब सादा मोगरा लाई हूँ मैं. तो मतलब कैसा है ना, कल मंगलवार है, कल मंगलवार है तो कुलदेवी का भी कलश भरती हूँ मैं मंगलवार का. तो आज ही मैं सब तैयारी करके रख रही हूँ. देख सकते हैं, मैंने ये भी लेके आई. म्हणजे हे 180 रुपयाचे बघू शकता. ते मला भेटलं 150 रुपयामध्ये. मी स्वामी समर्थांचं करता पोथी वाचायला मला व्यासपीठ पाहिजे होतं, तर बघू शकतात. आता तात्पुरते काम होईल असं मी आणलेलं आहे. हेमो, गॅस बंद कर. तर म्हणजे तात्पुरती याच्यावरती ना मी म्हणजे आपण सर्व प्रकारच्या पोथ्या वाचू शकतात. म्हणजे असं नाही की श्री स्वामी समर्थ यांचीच पोथी, म्हणजे आपण ज्ञानेश्वरी पारायण, श्रीकृष्णाचं पारायण सगळं वाचू शकतात आपण, भगवद्गीता वगैरे सर्व काही वाचू शकतात आपण त्याच्यावरती. त्यानंतर आहे ना, मग मी आणलेले ते बघा तीन रुमाल. तर हे रुमाल मी तीन आणलेले आहेत. हे बघा, हे रुमाल आहेत ना, तर तीन आणलेले आहेत मी. कारण की तीन अशासाठी, म्हणजे हे बघा, हे रुमाल आहेत, हे तीन अशासाठी आणलेले आहेत. एक चपाती ठेवायला आणलेलं आहे आणि आता एक रुमालाचे दोन तुकडे करणार आहे मी. तर एक रुमाल मी ठेवणार आहे दरवाजा पुसायला, पूर्ण दरवाजे पुसायला, आणि एक रुमाल ठेवणार आहे मी गॅस ओटा पुसायला, कारण मोठा आहे तो रुमाल त्यासाठी. तर एका रुमालाचे मी दोन तुकडे करणार आहे. दरवाजा पुसायला मी एक रुमाल राहू देणार आहे आणि एक रुमाल मी म्हणजे अर्धा रुमाल कापलेला गॅस ओटा आणि गॅस हे दोघं पुसणार आहेत मी. त्यानंतर मी आणलेलं आहे बघा, देवाला तूप आणलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. देवांना आपण तुपाचा दिवा लावतो, तर त्यासाठी मी ज्या दुकानात जाते त्या दुकानामध्ये शुद्ध देशी गाईचं घी मिळतं, बघू शकता. मिल्कली मीन्स काऊ घी, ते बघू शकता तुम्ही. उलट दिसत असेल कदाचित तुम्हाला, तर बघू शकतात. हे आणलेलं आहे मी. त्यानंतर मग मी तिळाचं तेल आणलेलं आहे, बघू शकता. तुम्हाला सरसोचं तेल भेटलं नाही अशा कदाचित मला वाटतं अमावस्या असल्या कारणाने कोणत्याच दुकानामध्ये सरसोचं तेल नव्हतं. तर बघू शकता, मला शेवटी तिळाचंच तेल भेटलं, तर मी तिळाचं तेल आणलं. आणि त्यानंतर आहे ना, मग मी काय काय आणलं दाखवते तुम्हाला. एक मोगरा अगरबत्ती आणली, बघू शकता तुम्ही. मी साधी सिंपल आणलेली मोगरा अगरबत्ती. आणि हे पण काही भैया पावडर आहे, याच्याने तांबे पितळ भांडे खूप छान निघतात, खूप मस्त निघतात याच्याने भांडे, पितळ भांडे, पितळ भांडे, तांब्याचे भांडे वगैरे सर्व काही व्यवस्थित निघतं. तसं म्हणजे खूप छान निघतात त्याच्याने भांडे. तर मी त्याच्यानेच घासते. आणि भैया पावडरने फक्त भांडे घासायची, देव घासायचे नाही. देवाची एकही एकही देवाची मूर्ती वगैरे काहीच घासायचं नाही. भैया पावडरने, तर पंचामृतानेच करायचं. आणि त्यानंतर मग मी आणलेले आहे बघा वाटी, अन्नपूर्णा माताची, अन्नपूर्णा माता ठेवण्यासाठी मी वाटी आणली. तर याची प्राईस आहे 108 रुपये, तर मला भेटली 50 100 रुपयामध्ये, 100 रुपयामध्ये बघू शकतात. माझ्याकडे चांदीची वाटी होती, पण म्हटलं आता मी भरपूर व्हिडिओ बघितले अन्नपूर्णा मातेचे, तर तिच्यामध्ये चांदीच्या वाटीचा उल्लेखच केलेला नाही त्यांनी. त्यांनी फक्त पितळाची वाटी आणि तांब्याची वाटी याचा उल्लेख केलेला आहे. तर बघू शकता तुम्ही फक्त म्हणून त्यासाठी आज मी म्हटलं आज कसंही असो पण मला घ्यायची म्हणजे घ्यायचीच आहे. तर बघू शकतात अशी वाटी आणलेली मी. तर अशा प्रकारे मी हा असं वस्तू आणलेले आहे. त्याच्यात त्या माझ्या हातून आज एक गोष्ट हरवली आहे. मी माझं मंगळसूत्र कुठं ठेवलं मला सापडत नाही आहे. तर त्याच्यासाठी अभी सब जन ने ढूंढा, बच्चे लोगों ने सब जगह पे ढूंढा है मंगलसूत्र को, पर मेरा मंगलसूत्र मिल नहीं रहा है. और चांदी का पेंडल था उसके अंदर, तो देख सकते हैं अभी मिलता है कि नहीं मिलता है, देखते हैं. तो भगवान से यही दुआ करती हूँ कि मेरा मंगलसूत्र जल्दी मिल जाए. तो इसके लिए तो अभी मैं जा रही फ्रेश होने. फ्रेश होने के बाद में सब भगवान को पंचामृता से करके मतलब स्नान करके मंदिर में रखने वाली हूँ. और दूसरी बात, मैं मार्केट गई थी ना, तो मेरे छोटा बेटा है, उसको बोल के गई थी कि मैं जब तक मार्केट से नहीं आते तब तक तो पूरा मंदिर में का भगवान मूर्ति सब निकाल के रखते. मतलब कैसा है ना, हम लोग को जब मार्केट से आएंगे तो मैं डायरेक्ट पूजा करने बैठ जाऊँगी. तो इसके लिए तो मेरा कुछ गलत हुआ रहेगा तो मुझे माफ़ कर सकते हैं. तर चला बाय. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघत असताना तर मेरे वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर कीजिए, क्योंकि मैं खास आपके लिए हिंदी में वीडियो कर रही हूँ, क्योंकि मैं मराठी हूँ, फिर भी आपको हिंदी में वीडियो बना के दे रही हूँ. तो जो भी मेरा वीडियो देख रहा है तो प्लीज़ मेरे वीडियो को लाइक, सब्सक्राइब जरूर जरूर कीजिए. एक मतलब आपको मराठी भाषा समझ में नहीं आ रही है, इसलिए मैं हिंदी में भी ट्रांसलेट कर रही हूँ. तो मतलब समझ अंडरस्टैंडिंग करके लीजिए मेरे को, इसके लिए. तो मेरा कुछ गलत हुआ रहेगा तो मुझे माफ़ी मांगती हूँ मैं, पर कैसा भी करके ना वीडियो को लाइक और शेअर सबस्क्राईब जरूर कीजिए. तो चलो बाय. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.